हा शंभर रुपयाचे दहा पीस. हा बघा एकशे ऐंशी रुपयाचे डझन आहे.
अ,
तर हा बघा हा दोनशे चाळीस रुपयाचे डझन आहे. हा वाला दोनशे सत्तर रुपयाचे डझन आहे. हा येणार पाचशे चाळीस रुपयाचे डझन. हा सहाशे रुपयाचे डझन आहे.
हं.
हा चारशे ऐंशी रुपयाचे डझन आहे. हा दोनशे ऐंशी रुपयाचे डझन आहे.
बरं, बरं.
हा वाला दोनशे चाळीस रुपयाचे डझन आहे. हा दोनशे चाळीस रुपयाचे, हा दोनशे नव्वद रुपयाचे डझन आहे. हा साडेतीनशे रुपयाचे डझन आहे. तीनशे साठ रुपयाचे डझन आहे. असं दोनशे सत्तर रुपयाचे डझन आहे. हा तीनशे रुपयाचे डझन आहे. चारशे ऐंशी रुपयाचे डझन आहे. चाळीस रुपयाचे एक.
आणि जर तुम्हाला पाहिजे तर ऑनलाईन सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. हॅलो, नमस्कार. मी वैशाली आणि आज मी आपल्यासाठी एकदम धमाकेदार आणि माहितीपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आता मकर संक्रांती येत आहे आणि मकर संक्रांतीसाठी जर तुम्हाला वाण लुटण्यासाठी काही वेगवेगळ्या वस्तू पाहिजे असतील तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्या हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर फ्रेंड्स, आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातल्या रविवार पेठ मार्केटमध्ये. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे पुणे रविवार पेठ हे होलसेल मार्केट आहे आणि या ठिकाणी आपल्याला खूप सुंदर अशा वाणासाठी संक्रांतीच्या खूप छान छान वस्तू मिळणार आहेत आणि त्यासुद्धा होलसेल भावामध्ये. शॉप आहे Mansi Varieties. या शॉपमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ज्या आहेत, pauch आहेत, त्याच्यानंतर करंडे आहेत, ट्रे आहेत, खूप साऱ्या व्हरायटी आहेत ज्या पुढे व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. आणि फ्रेंड्स, तुम्ही हा व्हिडिओ बघून रविवार पेठेमध्ये मानसी व्हरायटीमध्ये आलात आणि तुम्हाला मानसी व्हरायटी हे शॉप नाही भेटलं तर तुम्ही कास तर तुम्ही कासट साडी सेंटरच्या समोर येऊन यांना कॉल जरी केला तर हे तुम्हाला रिसीव्ह करायला येतील. भोरियाळीमधून पण येऊ शकता, कासट साडी सेंटरच्या समोर गणपती मंदिर आहे तिथून पण तुम्ही या शॉपला येऊ शकता. तर नाही भेटलं दुकान तर तुम्ही यांना कॉल करा, ते तुम्हाला घ्यायला येतील. तर भैया, आता मकर संक्रांती आलेली आहे, मकर संक्रांतीसाठी तुमच्याकडे काय काय वाणाच्या वस्तू आहेत?
आपल्याकडं हे करंडे वगैरे आहे हळदी कुंकूचं, पर्स आहे, बटवे आहे.
अच्छा. हम्म हम्म.
कमी रेंजमध्ये sadi cover पण भेटेल तुम्हाला.
अच्छा.
पर्स आहे आणि ट्रॅव्हलिंग पाउचेस वगैरे आहे, सगळं भेटेल.
हम्म हम्म. अच्छा, काय रेट स्टार्टिंग होते आपल्याकडे मग वाणाची?
आपल्याकडे करंडेमध्ये हे शंभर रुपयाचे दहा पीसचं आहे. हां, शंभर रुपयाचे दहा पीस म्हणजे दहा रुपयाचे पीस आहे, पण हा फक्त डब्बीचे आहे, सिंगल डब्बी येते.
हम्म हम्म. अच्छा, बरं.
त्याच्यानंतर हा डबल कप्पेवाला पाहिजे ना, हां हां हळदी कुंकूचे करंडे आहे, त्याच्यात दोन कप्पा आहे बघा.
Tray with tray. हम्म हम्म हम्म. अच्छा अच्छा. हम्म हम्म. फार सुंदर आहे, मस्त.
हां हां हा बघा एकशे ऐंशी रुपयाचे डझन आहे.
आणि अच्छा, छान आहे.
ठीक आहे, त्याच्यात दोन पॅटर्न आहे.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यानंतर हा बघा हा दोनशे चाळीस रुपयाचे डझन आहे.
बरं.
हा वाला दोनशे सत्तर रुपयाचे डझन आहे.
हं, हं, हं.
ह्या पण दोनशे सत्तर रुपयाचे डझन आहे.
अच्छा.
त्याच्यात मोठी आहे बघा, सहा इंचीची प्लेट आहे.
हं, हं, हं.
हा येणार पाचशे चाळीस रुपयाचे डझन.
बरं.
हा सहाशे रुपयाचे डझन आहे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर असे ज्वेलरीची डब्बी वगैरे आहे, कानातलं वगैरे ठेवायचे, बांगडी वगैरे ठेवायचं असतं.
अच्छा. हं.
ह्याच्यात अजून भरपूर व्हरायटी येणार आहे.
हं, हं, हं.
हा चारशे ऐंशी रुपयाचे डझन आहे.
बरं.
त्याच्यानंतर असं पॅटनीचे पर्स वगैरे आहे. हा दोनशे ऐंशी रुपयाचे डझन आहे.
बरं, बरं. हं, हं, हं.
त्याच्यानंतर एक हा बांधणीचे आहे.
बरं.
हा वाला दोनशे चाळीस रुपयाचे डझन आहे.
हं, हं. कमीत कमी किमतीपासून जास्तीत जास्त पाहिजे तशा व्हरायटी आहेत आपल्याकडे.
हां, हा पण आहे. हा दोनशे चाळीस रुपयाचे डझन आहे. जे आतमधलं अस्तर आहे ना, जे चांगली क्वालिटीचे आहे.
हं, हं.
हे बघा,
वॉव! मस्त, फारच सुंदर. या रिटर्न गिफ्टसाठी सुद्धा घेऊ शकतो आणि आता वाणामध्ये लुटायला सुद्धा घेऊ शकतो.
त्याच्यात बघा अशी प्रिंट आहे. हे का बघा, हा दोनशे नव्वद रुपयाचे डझन आहे.
हं, हं. हं, हं.
हा पण प्रिंट आहे, दोनशे नव्वद रुपयाचे डझन आहे.
हं, हं.
त्याच्यात हा प्रिंट आहे, दोनशे नव्वद रुपयाचे डझन आहे.
वाह! छान, मस्त.
त्याच्यात अजून एक अंगुरीची अंगुरीची डिझाईन आहे. अजून तीन चार पॅटर्न येणार आहे.
अच्छा. हं, हं, हं.
हां, याच्यात हे का सरस्वती प्रिंटचं अवेलेबल आहे आपल्याकडे.
अच्छा, काय डझन?
खणाचं आहे. हा साडेतीनशे रुपयाचे डझन आहे. त्याच्या मागे पण एक पॉकेट आहे, एक मोठं पॉकेट आहे.
डझन. हं, हं, हं. बरं.
हे बनारसी pauch आहे, चांगली क्वालिटी आहे, सॉफ्ट मटेरियल आहे, वॉशेबल आयटम आहे.
अच्छा, सॉफ्ट आहे. हो, चांगली. हो, हो, हो. अच्छा, काय रेटला जाते हे?
हा वाला सहाशे रुपयाचे डझन आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर असं बटवं वगैरे आहे बघा, तीनशे साठ रुपयाचे डझन आहे.
हं, हं, हं.
एक हा असं दोनशे सत्तर रुपयाचं डझन आहे.
हो.
हा तीनशे रुपयाचे डझन आहे.
मस्त. लहान मोठ्या साईज आहेत.
हा तीनशे साठ रुपयाचे डझन आहे, लहान मोठं साईज आहे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर असं आहे बघा, हा चारशे ऐंशी रुपयाचा डझन आहे.
व्हरायटी भरपूर आहेत प- पोटलीमध्ये पण.
एक हा असं चारशे ऐंशी रुपयाचे डझन आहे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर असं बघा, हा आहे सिंगल साईड प्रिंटवाला, चांगली क्वालिटीचे आहे. हा पण चारशे ऐंशी रुपयाचे डझन आहे, चाळीस रुपयाचे एक.
हं, हं. हं, हं.
ह्याच्यात पण भरपूर व्हरायटी भेटेल.
बरं.
त्याच्यानंतर ह्याच्यात डबल साईडवाला पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
अच्छा.
नऊशे रुपयाचे डझन आहे, चांगली क्वालिटी आहे. त्याचे मोत्याचे हँडल आहे, चांगली क्वालिटीचे.
हं, हं, हं. बरं.
हा बाराशे रुपये डझन आहे.
हं, हं.
एक हा मोबाईल कवर अवेलेबल आहे.
हे पण आपण वाणामध्ये देऊ शकतो.
हां, वानामध्ये देऊ शकतो.
चांगलं वाटेल, हे वापरलं जाईल.
हां, चांगली क्वालिटी आहे. आणि त्याच्यात बघा मोबाईल वगैरे सगळं व्यवस्थित बसतं आपलं. हे बघा,
हो, आणि पाहिजे तर मागे पैसे पण बसू शकतात. अतिशय सुंदर तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय, मस्त दिसेल. आणि काय रेट असेल मग याचा?
हा वाला चारशे ऐंशी रुपयाचे डझन आहे. हे बघा,
वाव, कॉपर, वेगवेगळे कलर पण आहे त्याच्यामध्ये. फुल हँडवर्क केलेलं आहे याच्यात आणि जूटचं आहे.
फुल हँडवर्क आहे, ह्याला बटन आहे, जूटचं आहे, चांगली क्वालिटीचं आहे.
ओके.
नंतर ह्या वाला दीडशे रुपयाचे एक आहे आणि त्याच्यात एवढा कलर येणार.
हे काय रेट जातं? दीडशे रुपयाला एक.
त्याच्यानंतर एक हा पर्स आहे, ते पण चांगली क्वालिटीचे आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
त्याला एकच पॉकेट अवेलेबल आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यात एवढं कलर वगैरे भेटेल.
हो.
हा वाला बसणार पाचशे चाळीस रुपयाचे डझन.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर एक हा आहे, हा वाला चारशे अस्सी रुपयाचे डझन आहे. त्याच्या मागे पण आहे, कप्पा एक,
हो, क्वालिटी छान आहे. हम्म, हम्म. काय डझन?
हा वाला चारशे ऐंशी रुपयाचे डझन.
ओके.
ह्याच ह्याच्यामध्ये पण हा बघा, हे दोन प्रिंट अवेलेबल आहे आपल्याकडे.
भारीमध्ये जर आपल्याला वाण लुटायचं असेल तर छान आहे. हम्म, हम्म, हम्म.
आणि नंतर हा खन्नाचं आहे सरस्वती प्रिंटचं, हा वाला सहाशे रुपयाचे डझन आहे.
हम्म, हम्म. अच्छा, असं नाही की वाणालाच लुटलं पाहिजे, तुमचं दुकान असेल तरी सुद्धा येऊ शकता. एरवी तुम्हाला काही लग्नामध्ये <coughs> किंवा कार्यक्रमात रिटर्न गिफ्ट द्यायचे असतील तरी सुद्धा येऊ शकता. ब्लाऊज पीसच्या ऐवजी जर आपण असं छान गिफ्ट दिलं मैत्रिणींना किंवा सुवासिनींना तर फार फार छान दिसेल. आणि ब्लाऊज पीस कसं होतं ते वापरलं पण जात नाही, मात्र हे जर आपण दिलं तर हे वापरतील तरी आवडीने.
ये वाला इकत का pauch आता है, इसमें भी अच्छी क्वालिटी है.
हम्म, हम्म.
इसमें एक ही कप्पा आएगा आपको.
हम्म. डेली वेअरसाठी छान आहे. आणि याचं फॅब्रिक जर विचारलं तर फार फॅब्रिक फार सुंदर आहे, याचं सॉफ्ट आहे आणि मला वाटतं वॉशेबल पण आहे.
फॅब्रिक चांगली क्वालिटी, वॉशेबल आहे ते.
हां. हम्म, हम्म.
नेहमी वेगळी वेगळी प्रिंट येते याच्यात असं आहे.
वाव, छान. क्वालिटी यांच्याकडची चांगली आहे. रोड साईड जी क्वालिटी असते त्याच्यापेक्षा खूप चांगली क्वालिटी आहे आणि एकदम बेस्ट प्राईजमध्ये तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. गिफ्टिंग पर्पजसाठी असेल किंवा क्वांटिटीमध्ये तुम्हाला खरेदी करायचं असेल तर या शॉपला तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा.
ये गोल्डन वाला है, अच्छी क्वालिटी का है.
पर्स.
इसमें दो, हाँ पर्स है, इसमें दो पॉकेट आएगा.
हम्म, हम्म, हम्म. वाव, क्वालिटी बहुत बढ़िया है इसका.
ये देखो क्वालिटी एक नंबर आएगा इसका.
हम्म, हम्म, हम्म.
इसमें कलर आते हैं सिल्वर, गोल्डन, कॉपर, पिंक और मल्टी कलर, छः कलर आते हैं.
हम्म, हम्म, हम्म. ओके. आणि हो,
और इसमें एक ये शेप भी आता है, इसमें भी सेम टू सेम पैटर्न है.
अच्छा.
मतलब ये देखो चेनचे क्वालिटी वगैरे छान आहे, स्टँडर्ड क्वालिटी आहे.
हम्म, हम्म, हम्म. चेनच्या क्वालिटी वगैरे झिपच्या चांगल्या आहेत. हो, स्टँडर्ड आहे, भारी मधला आहे.
हां, त्याच्यात सहा सात कलर येणार.
अच्छा, काय रेटपर्यंत बसतं हे?
हां, हा वाला दीडशे रुपयाचं एक आहे.
अच्छा अच्छा, बॉक्स pauch. वाव, फार सुंदर, मस्त.
याला सिलिंग येणार अशा आतमध्ये.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म.
हां
मग वेस्टर्न ड्रेसवर किंवा वन पीसवर किंवा कुठल्याही डिझायनर साडीवर आपण हे कुठल्याही फंक्शनमध्ये वापरू शकतो. फार सुंदर आहे. याच्यामध्ये गोल्डन कलर वगैरे येईल का सिंगल?
हा गोल्डन आहे, कॉपर आहे.
अच्छा, गोल्डन कॉपर कलर येईल याच्यामध्ये. फार सुंदर, मस्त.
त्याच्यानंतर हा आहे, हा प्रिंटेड आहे, एम्ब्रॉयडरी वर्क है, सीक्वेंस वाला है.
अच्छा, सिक्वेन्स वर्क आहे. अच्छा.
इसमें भी कलर आएगा, छः सात कलर आएंगे.
हम्म, आणि रेट काय असेल मग याचा?
त्याचे दोन्हीचे दीडशे रुपये रेट आहे.
दीडशे रुपये से सेलिंग प्राइस.
सर
तर तुम्ही मानसी व्हरायटीजला व्हिजिट करा. व्हिजिट करणं जर पॉसिबल नसेल तर ऑनलाईन कॉल करून सुद्धा यांच्याकडच्या व्हरायटी तुम्ही बघू शकता.
ये वाला एम्ब्रॉयडरी वर्क का है, ये देखो इसमें एक ही एक ही चेन का आएगा और बड़ी साइज है.
हम्म, हम्म, हम्म. वाव. अच्छा, चेन आहेत पण कप्पे भरपूर आहेत मध्ये.
कप्पे भरपूर आहे, कप्पे तीन आहे त्याच्यात.
हां, कप्पे भरपूर आहेत. हो, आणि कितीही मोठा याच्यामध्ये आपला मोबाईल बसू शकतो.
हां,
बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम येतात मोबाईल बसायला, पण याच्यामध्ये आरामात मोबाईल बसू शकतो.
हे बघा मोबाईल बसतं, अजून काही पैसे वगैरे, ए टी एम कार्ड वगैरे सगळं बसू शकतो.
हो हो, पैसे वगैरे पण, हां, ए टी एम कार्ड वगैरे सगळं बसू शकतं या ठिकाणी.
हां,
कलर डिझाईन याच्यामध्ये भरपूर बघायला मिळतील आणि याची क्वालिटी पण छान आहे. झिप पण एकदम भारी वापरलेली आहे, एकदम स्मूथ आहे, हे बघू शकताय. आणि काय डझन जातील मग हे?
हा वाला वन ट्वेंटीचं एक आहे, बाराशे रुपये डझन बसणार, म्हणजे शंभर रुपयाचं एक.
शंभर रुपयाला एक बसेल, बाराशे रुपयाला डझन.
हां, रिटेल रिटेलमध्ये एक पीस वन ट्वेंटीला विकतो आम्ही इकडे. एक हा बघा लायनिंग व्हरायटी आहे, एक हा फ्लावर डिझाईन आहे, हा आपला कॅनव्हासचे आहे, ह्याच्यात पण वेगळी वेगळी प्रिंट भेटेल.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म. मोर डिझाईन.
हा पण कॅनव्हासचे आहे, ह्याच्यात वारली प्रिंट आहे, ह्याच्यात पण कलर भेटेल तुम्हाला.
ओके. हम्म, हम्म. अच्छा. हम्म.
हा बघा एक हा can natural जूटचे आहे आपलं, ह्याच्यात पण प्रिंट येते.
हम्म, हम्म. ओके.
आणि हा नॅचरल जूट आहे, पण कलर केलेला आहे त्याच्यावर, फ्लावर प्रिंट वगैरे आहे.
हम्म, हम्म. कलर वगैरे नाही ना जात?
नाही कलर वगैरे त्याचं मोठी साईज आहे एक सतरा बाय एकवीसची नेक्स्टची, ते एकशे वीस रुपयाची असते आपल्याकडे.
ओके.
आपलं बॉक्स पॅटर्नचं न्यू पर्स आलेलं आहे.
हम्म, हम्म.
ह्याला ह्याला वरती बंगडी हँडल आहे तसं. हा वाला पाचशे चाळीस रुपयाचं डझन आहे.
अच्छा. इथे मागे बघू शकता खूप साऱ्या व्हरायटी आहेत आणि खूप सारा स्टॉक आहे, तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये मिळेल. इकडे बघू शकता pauch हे <coughs> sadi cover आहेत. साडी कव्हरमध्ये तुम्ही इथे बघू शकता सिंगल साडी कव्हरपासून तुम्हाला दहा बारा साड्या बसतील एवढे मोठे बॉक्स पॅकिंग कव्हर सुद्धा आहेत साडीचे. organizer मध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत, ट्रॅव्हलिंग बॅग आहेत किंवा ट्रॅव्हलिंग pauch आहेत जे आपण ट्रॅव्हलिंगमध्ये वापरू शकतो. ज्वेल इथे बघू शकता ज्वेलरी बॉक्स आहेत. फक्त हळदी कुंकासाठी म्हणून नाही, एरवी पण तुम्ही या दुकानमध्ये खरेदीसाठी येऊ शकता. खूप साऱ्या व्हरायटी ज्या की आपल्याला घरामध्ये दैनंदिन वापरामध्ये लागायच्या असतात त्या सगळ्या तुम्हाला या शॉपमध्ये खरेदी करता येतील. अगदी रिझनेबल रेटमध्ये, होलसेल रेटमध्ये तुम्ही सिंगल पीससुद्धा खरेदी करू शकता. भैया आहेत इथे, आल्याच्या नंतर तुम्हाला खूप छान छान व्हरायटी दाखवतील, सजेस्ट करतील. तर तुम्ही मानसी व्हरायटीजला एकदा नक्की व्हिजिट करा. यांचा नंबर मी आपल्याला स्क्रीनवर दिलेला आहे, सोबत यांचा ॲड्रेस आणि नंबर मी आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे. सो लवकरात लवकर या, खरेदी करा आणि मस्त मकर संक्रांतीला एन्जॉय करा.